आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर आपली कविता सादर करण्यासाठी मी इथे आवाज देते आहे सोलापूरवरून आलेले कवी UF Janrao सरांना. सरांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपली कविता सादर करावी.
सर्वांना सप्रेम जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे संस्कृती. संस्कृती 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 मी सांगत नाही अति, पण हे होतंय बहु अति. अहो, इथं कुत्र्याला भाकर, मुंगीला साखर, आम्हाला ठोकर, असून आणि चाकर, मिळत नाही भाकर, असता धनधान्यांची पोती, एकीकडे साखर सम्राट, एकीकडे भाकर सम्राट, हे होत नाही का अति? तरी हे म्हणतात चांगली संस्कृती. वेळाबरोबर मी बरीचशी करणी इथं घेणार नाही, वेळेचं बंधन आहे. भर साडीत नाचली, भर साडीत नाचली आमची विटा बहुमान, घुंगरू तुटलं परंतु पदर ढळला नाही. भर साडीत नाचली आमची विटा बहुमान, पोटासाठी हा, कोट्यवधीसाठी नाही, ईडीची वगैरे चौकशीचा प्रश्नच येत नाही. भर साडीत नाचली आमची विटा बहुमान आयुष्यभर, नाचताना अश्लील असं तिनं काही दावलं नाही, नाचताना अश्लील असं काही तिनं दावलं नाही. संस्कृतीचे गोडवे गाणाऱ्यांनी मात्र आमचं बेडरूम आणि किचन रूम आणि डायनिंग हॉल आणि अभ्यासांची मुलांची खोली तिथल्या टीव्ही मध्ये अर्धनग्न नाचून दावायचं काही ठेवलंच नाही, तरी सुद्धा म्हणतात आमची चांगली संस्कृती. मी सांगत नाही अति, पण हे होतंय बहु अति. मरणापूर्वी जात नर्स आमच्याकडे येते, जात लिहिते, दिवस गेला आहे. मरणापूर्वी जात, जन्मापूर्वी जात, जन्मल्यानंतर जात, शाळेत जाताना जात, समाजात वागताना जात, लग्न जमवताना जात, मेल्यावरही जात. हे होत नाही का अति? ही कसलीही नीच संस्कृती.
एक बाई तिला पाच पाच पती, पाच पांडव एक द्रौपदी. बाई पुरुष मेला, पती मेला तर बाईला जावं लागतं सती. आजही स्वतंत्र भारतामध्ये मुलगी जन्मायचा प्रश्न आहे. स्त्री भ्रूण हत्या होती आणि जन्मलीच तर प्रश्न पडतो तिला हुंडा द्यावा लागेल किती, आणि हुंडा जरी दिला तरी हुंडाबळी होती. हे होत नाही का ती कसलीही नीच संस्कृती. आमचे संत बघा, संत चोखा महार, संत गोरा कुंभार, संत सेना न्हावी, संत नरहरी सोनार. काय यांना नव्हते का जाती, हे आडनाव नव्हती का? या हरामखोरांनी आमच्या संतांच्या पुढेही लावल्या जाती, हे होत नाही का अति? तरी म्हणतो आम्हीच आमची चांगली संस्कृती. काल परवा बाई झाली पंतप्रधान, राष्ट्रपती, सभापती. हरामखोरांच्या पोटात गोळा उठला. बाईच कशी राष्ट्राचा पती, बाईच कशी सभापती. अरे मूर्खांनो, हीच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेची महती आणि स्त्री पुरुष समानता यालाच म्हणतात बौद्ध संस्कृती. जय भीम, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.